साहेब अंबाबाईला बाहेरनच पाया पडायला.
होय रे, आता आले की नवरात्र आहे, वास्तविक सगळे आपल्या कोल्हापुरातलीच आहेत ते कार्यकर्ते, प्रशासन, ते पोलिसांचं, आणि बाहेरच्या पर्यटन लोकांना, वास्तविक पर्यटन लोकांना तुम्ही चान्स दिला पाहिजे. आई अंबाबाई आता मी इथनं वीस वर्ष, आता जन्म आमचा इथं झाला, इथलाच नगरसेवक होतो, कधी आम्ही आत गेलो नाही, इथनंच पाया पडतोय का वहिनी? हा, त्यामुळे काय वास्तविक आहे बाहेरचे लोक राहिली बाजूलाच, ज्यांना बाजू दर्शनाने आई अंबाबाई इथलं आशीर्वाद दिला नाही, भरपूर आशीर्वाद दिला की दोनदा नगरसेवक झालो, आता नाही उभा राहिलोय. हा, पण चाललंय हे चुकीचं. आपल्या लोकांनी सहकार्य करायला पाहिजे, बाहेरच्या लोकांना तर द्यायला पाहिजे नऊ दिवस. बरोबर आहे का वहिनी? मी बोलते ते चुकीचं बोलावलेले. आपलीच लोकांची गर्दी पालखीला आपलीच असतात आणि पोलीस, तिथले कर्मचारी, कार्यकर्ते यांचीच दादागिरी, बाहेरची राहिली बाजूला. वास्तविक सही करा इथनं आशीर्वाद देते की आता इथनं क्लिअर अंबाबाई दिसते दरवर्षी. आता वीस वर्ष आम्ही कधीच नगरसेवक असतो तर आज गेलो, कधी दिसलोय आम्ही कधी बाहेर नस काय असेल ती सेवा करायची आणि विषय कट करता. हे आपण आपले पत्ते पाळलं पाहिजे असं मला वाटते. कोल्हापूर वासिया लोकांना, बाहेरच्या लोकांना प्राधान्य हे मी बनवलं. आणि आई अंबाबाई आहे ना, या बिंदास या उभारले भागात लक्ष ठेवा. आई अंबाबाईचं लक्ष, तुमचं पण लक्ष.